हे कुठल्या पिकनिकला नाही गेले पोरीनं. आज काही नसताना मी कुठून आलोय? सांगली जिल्ह्याचं पेटो. हे महिना महिना घरी जात नाही ग, माझ्या पोरांचा चेहरा मी बघत नाही. आणि बा आज या वसंत हंकारेला वाटतं, हे बा महाराष्ट्रातून माझी गाडी निघाली की माझ्या गाडीच्या मागे चार गाड्या, पुढे चार गाड्या, ताफा चालतो बा, करोडो रुपयांच्या गाड्यांचा ताफा चालतो. हे त्यावेळेला मला वाटतं आपण पण घरी गेल्यानंतर साला घरातून आवाज यावा, आला माझा वाघ म्हणावं आणि बापाने माझ्या गळ्यात पडावं. पण पोरीनो, लहानपणीच मी माझा बाप गमावला. पोरीनो, अखंड विश्व मुठीत घेतलं तर माझा बाप आता मला घरात दिसणार नाही. माझी आई म्हणते, बाळा आई किर, आई तू आहेस तोपर्यंत रोज येईन आई मी, पण तू पण गेलीस तर आई त्या घरात आहे काय? करोडो रुपयांच्या भिंतीत त्याला काय आग लावायची का आई? ज्या करोडो रुपयांच्या भिंतीतून आई बापाचा आवाज येत नाही साला, ते घर मेलेलं आहे. लय तळमळ आहे पोरीनो. सत्तरीचा कोण पण माझ्या समोर आला की बाप समजून पाया पडतो आणि त्याच्या चरणावर मी माझ्या बापाला बघतो. साला लहानपणी बाप गेला. वर्तमान काळात जगा, सब मंगल है, सब आनंद है. आणि म्हणून निसर्गानं मला सांगितलं, मी निसर्गाला सांगितलं, एक ही पोरगी खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसू देणार नाही. आणि पोरीनो, येणाऱ्या काळामध्ये एवढी झाडं लावा, एवढी झाडं लावा, एवढी झाडं लावा, प्रत्यक्षात तुकोबाराया आणि छत्रपतींचे आशीर्वाद देण्यासाठी ती लोक इथं आली. एवढा बोलतो, मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल तर या वसंत नावाच्या बापाला नक्कीच तुम्ही माफ कराल. कुठल्या पोराला मी मारलं मगाशी? इकडे रे, इकडे लवकर, ए चल लवकर इकडे, पळ इकडे, इकडे सर येत ना मधून इकडे. तुम्ही माझी लेकरं आहात, लक्षात घ्या. आम्हाला कोणी तर असेच फटके दिले म्हणून हा वसंत आज तुमच्या समोर. ये इकडे, ये जवळ ये. खूप वेळ झालाय, घरी तुम्हाला सुरक्षित पोचायचं आहे याची मला जाणीव आहे. कुठल्या एका मुलीला आपल्या बापाबद्दल एक शब्द बोलायचा आहे का?